ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण हटवले. फेरीवाले, फळ विक्रेत्यांची अतिक्रमणे हटवताना किरकोळ वादावादी. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं दोन पथकाच्या साहाय्याने अतिक्रमण काढण्याची धडक मोहीम राबवण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्यावरील फेरीवाले, फळ विक्रेते व इतर व्यावसायिक यांच्यासह दुकानदारांनी केलेले अतिक्रमण हटवण्यात आली आहेत. किरकोळ वादावादी वगळता अतिक्रमण मोहीम पालिका अधिकाऱ्यांनी यशस्वीपणे राबवली असून सध्या काढलेली अतिक्रमणे पुन्हा ठाण मांडू नयेत अशी अपेक्षा नागरिकातून व्यक्त करण्यात येत आहे.
इचलकरंजी शहरातील मुख्य रस्त्यावर फेरीवाले, फळ विक्रेते व इतर व्यावसायिकांनी अतिक्रमणे केली होती. याबाबत नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी केल्या होत्या. तसेच दैनिक महान कार्य व न्यूजच्या वतीनं रस्त्यावरील अतिक्रमणाबाबत आवाज उठवला होता. त्यामुळे इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी शहरातील अतिक्रमणे काढण्याचा निर्णय जाहीर केला होता. आज गुरुवारी महापालिकेच्या वतीनं अतिक्रमणे काढण्यास सुरुवात करण्यात आली. यासाठी महापालिका कर्मचाऱ्यांचे दोन पथके तयार करण्यात आली होती.
येऊन सूचना केल्या होत्या बाबा अतिक्रमण विभागाचं कारवाई चालू होणार आहे, काढा तुम्हाला.
हां हां, असं आहे काय? कोण आलं होतं?
आधी आता नावं काय एवढे लक्षात नावं माहीत.
नाव सांगाय, कोण होतं ते?
एका पथकाने शिवतीर्थ ते डेक्कन रस्त्यावरील अतिक्रमणे तर दुसऱ्या पथकाद्वारे महात्मा गांधी पुतळा ते शिवतीर्थ या मार्गावरील अतिक्रमणे काढण्यास सकाळी 10 वाजल्यापासून सुरुवात केली. गांधी पुतळा चौक, 2 नंबर शाळा, शॉपिंग सेंटर, मलाबादे चौक, ST स्टँडचा परिसर, KDC bank परिसर, स्टेशन रोड चौक, डेक्कन चौक या ठिकाणची अतिक्रमणे हटवण्यात आली. सदर कारवाई करत असताना अनेक हातगाड्या, रस्त्यावरील टपरी महापालिकेच्या वतीनं जप्त करण्यात आल्या. अतिक्रमणे काढत असताना किरकोळ वादावादीचे प्रसंग घडले, तरीही कोणत्याही दबावाला बळी न पडता महापालिका प्रशासनाच्या वतीनं रस्त्यावरील अतिक्रमणे हटवण्यात आली. शिवतीर्थ परिसरातील अतिक्रमण काढत असताना आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपायुक्त प्रसाद काटकर जागेवर हजर राहत अतिक्रमणाबाबत अधिकाऱ्यांना सूचना करत होते. मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणे हटवल्यामुळे रस्ते मोकळे दिसत होते. सदरच्या अतिक्रमणाच्या मोहिमेबाबत नागरिकातून समाधान व्यक्त केलं जात असून सदरची काढलेली अतिक्रमणे पुन्हा रस्त्यावर ठाण मांडणार नाहीत याची दक्षता महापालिकेने घ्यावी अशी अपेक्षा नागरिकातून व्यक्त होत आहे. सदरच्या अतिक्रमण मोहिमेमध्ये उपायुक्त प्रसाद काटकर, सहाय्यक उपायुक्त केतन गुजर, बांधकाम अभियंता महेंद्र क्षीरसागर, सहाय्यक नगर रचनाकार सुनील भोसले, हर्षवर्धन पाटील, विद्युत अभियंता संदीप जाधव, अतिक्रमण पथक प्रमुख सुभाष आवळे यांच्यासह अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.